राजर्षी शाहू महाराज, सावित्रीमाई, ज्योतिबा फुले, रमाई आणि या भारताचे भाग्यविधाते भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि तत्सम सर्व महापुरुषांच्या विचारांना स्मरून, अभिवादन करून आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे.
गोड गोड ही कानी पडली सुमधुर ग वाणी, धन्य झाले मी ऐकून.
माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजने, भीम माझा कोहिनूर हिरा. जातीयतेचे तोडून जाळे, जातीयतेचे तोडून जाळे, गुलाम केले सारे मोकळे, गुलाम केले सारे मोकळे.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान.
1891 साली भीमराव जन्मले, दलित जनांचे भाग्य उजळले, कैवारी लाभले. कायदे पंडित शिल्पकार हे घटनेचा गाजतो. भीमरायाचा कीर्ती डंका चौमुखी वाजतो. वीर महापुरुष जन्मात आले धरतीवर.
बंद करायचं. बंद कर हे आता.
साकार झालं, फळाला आलं, सपान वैभव साज. बाई बॅरिस्टर साहेब माझ. गोंजाराया समर्थ माझी ओटी, मनी स्फूर्ती पाहून.
डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून विष्णुनगर या ठिकाणी साळाबादप्रमाणे या वर्षी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जमलेल्या माझ्या सगळ्या विष्णुनगर दिघा विभागातील सर्व नागरिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुंदरशा आयोजनाच्या, जयंतीच्या आयोजनाचे सर्वस्वी मंडळाचे कार्यकारिणी हर्षवर्धन गायकवाड भाऊ असतील, आपले नारायणकर भाऊ असतील, शाहू भाऊ असतील, मगर भाऊ असतील, अजित डोंगरगावे असतील, या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
निळा झेंडा फडकवितो झोपडीच्या. तो निळी टोपी घालतो. आणि छाती काढून चालतो. छाती काढून चालतो, छाती काढून चालतो. तो निळा गमछा घालतो. ओ दादा जमीन. तो निळा जॉकेट घालतो आणि छाती काढून चालतो. आणि छाती काढून चालतो, छाती काढून चालतो. चालताना त्याला, चालताना त्याला संसदेमध्ये गेल्यासारखं वाटतंय. त्याला वाटतंय मी दिल्लीच्या संसदेमध्येच आहे. एवढा आमचा गरीब जयभीमवाला, सगळ्या जाती धर्माची माणसं अशी स्वाभिमानाने, निर्व्यसनी. आता पहिल्यासारखं राहिलं नाही. आमच्या जयंतीमध्ये कोणी दारू पित नाही. सगळी स्वाभिमानाने सफेद कपडे, निळ्या गमछा, पंचशिलेचे झेंडे घालून सर्व जाती धर्माची माणसं जयंतीमध्ये येतात. म्हणून म्हणतो, अहो गरीब माणसाचा थाटा असतो जोरात, थाटा असतो जोरात, थाटा असतो जोरात.
निळा झेंडा फडकवितो झोपडीच्या दारात. तो निळी टोपी घालतो, छाती काढून चालतो, चालताना त्याला संसदेमध्ये गेल्यासारखं वाटतंय. आज प्रत्येक जय भीमवाल्याला, प्रत्येक जय भीमवाल्याला प्राईम मिनिस्टर झाल्यासारखं वाटतंय. प्रत्येक जय भीमवाल्याला.